Hello friends, welcome to my channel. मी आज तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये स्मॉल मंगळसूत्र, ते पण एकदम फॅन्सी आणि लेटेस्ट असे शेअर केले आहेत. हे तुम्हाला meeshoवर अंडर 200 रुपीजपर्यंत मिळून जातील. हे कॉम्बोमध्ये अवेलेबल आहेत. बघू शकता, 3 किंवा 4 असे कॉम्बोज तुम्हाला अंडर 200 रुपीजपर्यंत मिळत आहेत. यामध्ये डिफरंट डिफरंट डिझाईन्स पण अवेलेबल आहेत. हे तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर आणि लेटेस्ट असं अंडर 100 रुपीजला मिळतं आहे. हे सर्व meeshoवर अवेलेबल्स आहेत. सो तुम्ही हे इझिली बाय करू शकता. मी या सर्व प्रोडक्ट्सची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यावरून तुम्ही हे meeshoवरून परचेस करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या फ्रेंडसोबत नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन लेटेस्ट व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching my video.